मित्र, आपल्यापैकी बरेच जण शेतकऱ्याची मुलं असाल कदाचित. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. <clears throat> सोयाबीनसारखं पीक असेल किंवा आणखी कोणतं पीक असेल, ते पीक साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये इतकं असं दाट असतं की त्या पिकामध्ये शेतकऱ्याला बऱ्याचदा निंदण्यासाठी, बऱ्याच कामासाठी मध्ये जावं लागतं. पाय टाकल्याबरोबर भीती असते, काही इच्छुकाटा आहे का. आणि सोयाबीनच्या पिकामध्ये हमखास परड नावाची एक जात असते आणि ती चावण्याची सुद्धा गरज नाही, ती नुसती फुतकारली जरी तरी सुद्धा माणसाचं काय होईल काहीही सांगता येत नाही.
अतिशय विषय
एक शेर आहे की आदमी में जहर इतना भर गया है, आदमी में जहर इतना भर गया है कि विषधरों का वंश सारा डर गया है. एक दिन सुनोगे तुम कि आदमी के काटने से सांप कोई मर गया है.
सांप को कोई मर गया.
तर अशा भयंकर विषाचा उतारा तुम्ही काय करता, कशा पद्धतीनं?
लीलया लीलया करता तुम्ही, कसं काय करताय?
हे विज्ञान आहे. माणसाने अंधश्रद्धेची कात टाकून विज्ञानाची कास धरावी. सरांनी जो शेर सांगितला त्याचा भाग असा आहे, Dog has a poison in saliva, कुत्र्याच्या लाळेत विष आहे, विंचवाच्या नांगीत विष आहे. Scorpion has a poison in tail, सापाच्या दातात विष आहे. फक्त माणूसच एक असा प्राणी आहे की ज्याच्या हृदयात विष आहे. मी अँटीस्नेक व्हेनम देतो. सापाचं औषध हे घोड्याच्या रक्तापासून तयार केलेलं असतं. ते घोड्याची स्लाइड दाखव.
घोडी
घोड्याला सापाचं चारी जातीचं विष टोचलं जातं आणि त्याचं रक्त काढून त्याच्यापासून जे औषध असतं त्याला प्रतिविष म्हणतात.
किती उपकार आहेत सर या.
प्राण्यांचे उपकार पहा. हे खेचर आहे. कधी पुण्याला पिंपरी चिंचवडला गेलात तर त्या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये हे हिंगोलीचं खेचर आहे, आपल्याच मराठवाड्याचं. 23 वर्ष या खेचराने 4520 लिटर रक्तदान केलं.
बापरे,
35,000 सापाचे इंजेक्शन तयार झाले. कमीत कमी 3,500 लोक वाचले. एक प्राणी माणसासाठी एवढं करू शकतो, then why man should not do for a man?
या घोड्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
माणसाने माणसासाठी का करू नये?
याचं स्मारक महाराष्ट्र सरकारने त्या पिंपरीला केलंय. हा घोडा खेचर ज्यावेळेस दगावलं त्याचं स्मारक तयार झालंय, जरूर पहा.
केले. येस येस,
It's inspiring.
हे तेच हृदय आहे की ज्या हृदयामध्ये विष सुद्धा आहे आणि तेच हृदय त्याच्यात प्रेम सुद्धा आहे. आपण ठरवायचं आहे आपल्या हृदयात जागा कोणाला द्यायची आहे.
आपल्याला
क्या बात है.
क्या बात, क्या बात है सर. सर, हे जे सर्पदंशाचं सगळं संशोधन जे आहे त्याचं सगळं रेकॉर्ड वगैरे, आता जसं यांनी परिचय करून देताना सांगितलं की 7,500 रुग्णांना तुम्ही जीवदान दिलंय, तर ह्या सगळ्या 7,500 रुग्णांचं रेकॉर्ड पण तुमच्याकडे असतं, मग ह्याची कोणी दखल वगैरे घेते का नाही घेते?
नाही नाही, माझ्याकडे 8000 केसेस रेकॉर्ड आहे. I don't talk without record. आणि डिजिटल केलेलं आहे. आणि हे I presented this on the dais of Oxford.
बर,
जवळपास कितीतरी देशाचे तिथं डॉक्टर्स होते आणि मी प्रेझेंट केलेली study was a biggest rural study. आणि रेकॉर्ड आहे म्हणूनच माझ्या बोलण्याला अर्थ आहे, नाहीतर त्याच्यावर विश्वास कोणी ठेवला नसता.
बरोबर आहे. संशोधनाला इव्हिडन्सची,
1988 साली आमच्या भागातला सर्पदंशाचा मृत्यूदर हा 25% होता.
अरे बापरे,
आज तो 0.98 आहे आणि आमचं उद्दिष्ट आहे 0% की आपल्या भागातला एकही माणूस सर्पदंशानं मरता कामा नये. आता देश पातळीवर मोठं संशोधन चालू आहे. माझं हॉस्पिटल हे ICMRचं एक सेंटर आहे.
सर, डॉक्टर दिलीप पुंडे आणि पुंडे हॉस्पिटल एवढं करू शकतं, मुखेड आणि परिसरातल्या भागाचा मृत्यूदर शून्यापर्यंत आणू शकतं. बाकीचं काय?
आम्ही आता भारतीय विष संघटना स्थापन केली. सध्या 53 जिल्ह्यात 13 राज्यात स्टडी चालू आहे. खेदानं दुर्दैवानं असं म्हणावं वाटतं की सर्पदंश हा भारतीय आरोग्य सेवेतला वैद्यकीय, सामाजिक, शासकीय दरबारी दुर्लक्षित भाग आहे. पण आज माननीय पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालीच जो ICMRचा अभ्यास चालू आहे याच्यातून खूप काही बाहेर येईल आणि मग आम्ही will recommend to the government की राष्ट्रीय सर्पदंश कार्यक्रम बाहेर येईल आणि गरीब, मजूर, शेतकरी याला प्रत्येकाला त्यात फायदा होईल. पण तुमच्यासारखे आणि डॉक्टर होणं, असे विषय निवडणं, तुम्ही एक रुग्णांना जीवनदान देऊन बघा, सेवेहून थोर आणि पुण्य नाही फार. तुम्ही डॉक्टर याच्यासाठी व्हायचे. पैसा तर येतोच, सेवेला चिटकून मेवा असतो, पण तुम्ही डॉक्टर होऊन जर खेड्यामध्ये गेलात, सगळ्यांनाच काही IAS IPS collector होता येत नाही. समाजाला चांगल्या डॉक्टरांची गरज आहे, कर्मयोग्यांची गरज आहे. Everybody of you can do. जर तुमच्याकडे ड्रीम असेल, डिसिप्लिन असेल, डिटर्मिनेशन असेल आणि डिव्होशन असेल तर तुम्ही काही होऊ शकता.
सर, हे आता आपला जो विषय आहे तो गल्ली टू ग्लोब अशा पद्धतीने त्याचं नामकरण झालेलं आहे. तर माझा प्रश्न असा आहे तुम्हाला की हे सगळं कार्य करत असताना तुम्ही ऑक्सफर्ड सारख्या इंग्लंडच्या, ब्रिटनच्या विद्यापीठामध्ये तिथे जाऊन तुम्ही व्याख्यान देता, ही कसं, हा प्रवास कसा आहे?
मी विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो, तुम्हाला स्वतःहून तुमच्या दारात कोणी आणून देणार नाही. संधी ही निर्माण करावी झाली की संधीवर तुम्हाला कब्जा करता आला पाहिजे. माझ्यासाठी कोणी येईल आणि माझ्यासाठी संधीचं दार उघडेल, not possible, not at all possible.
अच्छा,
स्वतःला न कमी लेखता स्वतःला एक्सपोज करा.
करेक्ट.
जोपर्यंत तुम्ही काय करता हे जगाला सांगणार नाही तोपर्यंत बाकीच्यांना कळणार नाही. मी तेच करत गेलो. मी पहिलं तालुका लेवलला व्याख्यानं दिले, जिल्ह्याला दिले, विभागाला दिले, स्टेटला दिले, नॅशनल, इंटरनॅशनल, आणि शेवटी ऑक्सफर्डच्या विश्व परिषदेतून मला निमंत्रण आलं. I was shocked to see the invitation. आणि भारतातर्फे सर्पदंशाविरुद्ध युद्ध या विषयावर मी तिथं व्याख्यान दिलं. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ऑक्सफर्डचं या विद्यापीठाचं आयुष्य 1000 वर्ष, 1100 वर्ष, त्याची स्थापना इसवी सन 1000. आणि त्या ऑक्सफर्डच्या डायसवर बोलताना सगळ्या बाजूने ते नोबेल लॉरेट्सचे फोटो लावले होते, तणावाखाली होते, पण मला माझी गल्ली, ते माझं ग्लोब, माझी पत्नी माझ्यासोबत होती, माझी मुलंबाळ होती. त्या सगळ्या प्रवासात माझ्या पत्नीचा पण मोठा वाटा आहे. पण मी बिनधास्त I could present on that dais. हे अभ्यास करणे, डिटरमाइंड राहणे आणि ध्येयाला तुम्ही स्वप्न बघा. रात्री झोपून सकाळी डोळे उघडले की स्वप्न मिटतात, अरे पण जे झोपू देत नाही ते स्वप्न असतं.
क्या बात, क्या बात.
हो,
स्वप्न तर तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच पडतात. रात्री डोळे मिटले की स्वप्न पडतात, सकाळी कल्पना नसते की काय स्वप्न पडलं. जे झोपेत पडते ते स्वप्न नव्हे, जे झोपू देत नाही ते स्वप्न. You will have to work like this. म्हणजे ध्येयाचा पाठलाग. Don't see the destiny, see the destination.
Punde हॉस्पिटलच्या माध्यमातून या सर्प दंश जनजागृती आणि काही नवीन डॉक्टर्स सर्पदंशावरती उपचार करणारे असे काही केले?
जवळ मी 125 डॉक्टर तयार केलेत. मी 2-2 वर्ष डॉक्टरांना ट्रेनिंग देतो. आमचं मिशन आहे टीच वन इच वन, प्रत्येकाला शिकवा. Save the saviour. Saviour म्हणजे जो भारताचा कणा आहे तो शेतकरी, त्याला आधी वाचवा.
Teach one each one, save the saviour and mission zero mortality, म्हणजे शून्य मृत्यूदर.
मी एका कार्यक्रमाचा साक्षीदार आहे. नागपंचमीच्या दिवशी तो कार्यक्रम घेतला होता सर्प जनजागृतीच्या.
आम्ही पुंड्यातर्फे अनेक खेड्यामध्ये जाऊन जवळपास आम्ही 5 लाख लोक सर्पदंश जनजागरण केलेत. प्रथमोपचार काय करावा, श्रद्धा अंधश्रद्धेच्या आहारी का जाऊ नये. भारतातले खूप मृत्यू लोक, प्रत्येक गावात एक भोंदू बाबा पाहिजे. मंत्र येतल्या विद्यार्थ्याचे नातेवाईक गेले असतील, मंत्र तंत्र, मंत्रतंत्रानं विषारी दंश होत नाही. 80% साप बिनविषारी असतात आणि 20% विषारी असतात आणि 80% बिनविषारी.
नागपंचमीच्या दिवशी आपण सापाला दूध पाजून पुण्य वाटून घ्यावं असं म्हणतो, पण साहेब दूध पाजल्यावर सापाचं काय होतं?
सापाला निमोनिया होतो, साप मरतो. विंचू साप नारायण त्यासी वंदावे दुरून.
मला सांगा, आपण पाप करतो का पुण्य करतो? थोडंसं डोळस दृष्टिकोनातून आपण कुठल्याही गोष्टीकडे पाहायला पाहिजे.
तुम्ही विज्ञानाचे विद्यार्थी आहात, त्या सरांनी क्वीज घेतले आता, म्हणजे असे ट्रिकी क्वेश्चन्स होते सायन्स. म्हणून मी पहिलं वाक्य वापरलं की अंधश्रद्धे साप कात टाकतो, आपण अंधश्रद्धेची कात टाकली पाहिजे आणि विज्ञानाची कास धरली पाहिजे.
अगदी बरोबर. म्हणून सापाच्या संदर्भानं आपल्या मनामध्ये सुद्धा विविध प्रकारचे गैरसमज असतात, काही समज असतात, काही गैरसमज असतात. पण नागपंचमी मौनावती नगरीमध्ये म्हणजे मुखेडला साहेबांनी अशी साजरी केली की जवळपास हजारो लोक होते. लोकांमधून प्रश्न यायचे की तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न असतील सापाच्या संदर्भानं, की तो चिठ्ठीवर प्रश्न यायचा, चिठ्ठी वाचून दाखवली जायची, साहेबांनी त्याच्यावरती उत्तर द्यायचं. नागपंचमी अशाही पद्धतीनं साजरी करता येते. आपण अंधश्रद्धा टाकून श्रद्धा बाळगून अधिक पुढे जाऊ शकतो. हा एक वस्तुपाठ त्या सणाच्या निमित्तानं सर्वांना मिळालेला होता.
निश्चित निश्चित, कारण तुमच्यातला एक एक विद्यार्थी एक कुटुंबाचा गाईड होऊ शकतो. You can be guide for your family.
अगदी बरोबर.
शिकलेली माणसं सुद्धा अंधश्रद्धेच्या आहारी खूप जातात. मी खूप रोजच पाहतो. परवा मी एक मुलगा माझ्याकडे आणला, he was brought dead. आई वडील मजुरीला गेले आणि त्याच्या कमरेला साप चावला, उंदीर चावला म्हणून कोण्यातरी भोंदू बाबाकडे गेले. तिथून तो सिरियस झाला, निघाला, रस्त्यात ऍक्सिडेंट झाला, 2-4 जखमी झाले आणि तो रिक्षातच मरून गेला. सगळ्याच काही सक्सेस स्टोरी नसतात, अपयश आलेल्या पण स्टोरीज आहेत.
सर, व्यसनाधीनतेच्या निमित्तानं आजच्या पिढीला काय सांगू शकाल की तसेही काही पेशंट तुमच्याकडे येतात?
हो, खूप पाहिलेत. हे व्यसन हे फॅशन आहे.
दारू पिणाऱ्यांचं, गुटखे खाणाऱ्यांचं प्रमाण किती आहे? 20 वर्षाच्या पोराला बॅटरी टाकली तोंडात की कॅन्सर असतो. त्याचं काय भवितव्य आहे? मृत्यू. गुटखे खाणारे, दारू पिणारे, रस्त्यावर तलवारीनं केक कापून वाढदिवस साजरे करणारे.
Correct.
Am I right? पण त्याच्या अंगात भूत संचारतं.
शौर्याचा तो भाग आहे.
शौर्याचा, त्याच्या शौर्याचा भाग आहे, पण सामाजिक अपयशाचं दुर्भाग्य आहे ते. मी तुम्हाला निरामय जीवनशैलीचा एक मंत्र सांगतो तुमच्यासाठी. 7-8च पॉइंट लक्षात ठेवा. ए म्हणजे अँझायटी, तणाव. शारीरिक दुर्बलता असेल तर व्यायाम करा आणि मानसिक दुर्बलता असेल तर ध्यान धारणा करा. बी म्हणजे बॉटल, सी म्हणजे सिगारेट, डी म्हणजे डाएट, आहार, ई म्हणजे एक्झरसाइज, एफ म्हणजे फ्रेंड. अरे डॉक्टरांच्या गोळ्या खाऊन जगण्यापेक्षा मित्रांच्या टोळ्यात राहून जगा.
वाव, क्या बात.
मी डॉक्टर असले तरी हेच बोलतोय. एक चांगला मित्र म्हणजे एक कॅप्सूल आणि एक मित्रमंडळ म्हणजे सरदारजी तुमचं मित्र म्हणजे अख्खं मेडिकलचं दुकान, हे औषध निर्माते आहेत.
औषध.
त्यामुळे डॉक्टरांच्या गोळ्या खाऊन जगण्यापेक्षा मित्रांच्या टोळ्यात राहून जगा. We are on F, A B C D E F. G म्हणजे गुरु, गार्डियन, पालक. एच म्हणजे ह्युमर, विनोद. I म्हणजे अहंकार. तुम्हाला माहितीये का, असं रोमन I, सरांनी एक रोमनचा शब्द कुठंतरी क्वेश्चन वॉज there. अरे उभा आय आडवा टाकला तर रस्त्याच्या कडेला असा आडवा रोमन I कशाचं प्रतीक असतं? पुलाचं असतं.
ब्रिज.
तुम्ही अहंकार आडवा टाका, that becomes a bridge. I stands for illness, V stands for wellness. आईची जागा ही वी न घेतली पाहिजे. HI, J म्हणजे जॉय, के म्हणजे नॉलेज. तुम्हाला मी झडपर्यंत घेऊन जाऊ शकेल, पण निरामय जीवनशैलीचा हा ABCDEFGHI चा फॉर्म्युला तुम्ही जरूर लक्षात ठेवा आणि बघा का या रस्त्यावर चालता येते का.
सर, तुमची पुढची पिढी आता काय काय करताय?
एक प्रसंग मी याच्या अगोदर सांगतो. 2013ला मी साप चावलेले पेशंट पाहत होतो. रात्री साप चावलेले 3 पेशंट होते आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 3ला माझ्या छातीमध्ये जळजळ करायला लागलं.
आणि मी ECG काढला आणि it was a massive heart attack. I was a doctor, I was a patient. 3 वाजलेले, मीच डॉक्टर आहे. आपुले मरण पाहिलाय मी डोळा, की पुढच्या मिनिटात काय घडणार हे मलाही माहित नव्हतं. आमच्या गावातल्या डॉक्टरांना बोलवलं, माझ्या मिसेसने माझं डोकं धरलं, मुलीने हात धरला आणि मला ते हृदयविकाराचं इंजेक्शन देण्यात आल्यानंतर माझ्या वेदना कमी कमी, हार्ट अटॅकच्या वेदना शब्दात बांधता येत नाहीत. त्या काही गोष्टी अनुभवायला लागतात. Shock, you can't describe electric shock in words. तुम्ही हात लावा. आणि मग पुढे मी नांदेडला, औरंगाबादला माझी अँजिओप्लास्टी झाली. सगळीकडे अफवा झाली की डॉक्टर पुंडे गेले. पण त्या काळात अनेक मंदिरामध्ये, अनेक मस्जिदामध्ये अभिषेक, लोकांनी पूजा अर्चा, घंटानाद माझ्यासाठी काय काय केलं.
नमाज अदा,
डॉक्टर तुम्हाला का व्हायचंय? तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर एखादा दुकानदार तुम्हाला पावती देणार नाही, पण तुम्ही सत्कर्म केलात तर समाज तुम्हाला नक्की पावती देतो. आणि त्या माझ्या आजाराचा उत्सव झाला. आपुले मरण पाहिल्या मी डोळा, झाला सोहळा अनुपम्य.
अनुपम्य सोहळा.
मग मला सर्वांनी सल्ले दिले की बाबा तू आता डॉक्टरकी बंद कर. मी ठरवलं की या संकटाची मी शिडी करेन आणि मी ICU develop केला आणि मी आता शेकडो हृदयरोगी वाचवतो.
आणि तुम्ही तुमच्या मुलाला पण कार्डिओलॉजिस्ट.
आणि मग माझा मुलगा आता डॉक्टर गौरव पुंडे आता कार्डिओलॉजिस्ट आहे.
हा, क्या बात.
तुम्ही संकटाची शिडी करायला शिका.
हा,
संकट येतात जातात, त्याच्यामुळं अडचणीवर मात केली आहे तर रस्ता समोर आहे.
आता डॉक्टर गौरव पुंडे हे आपल्या नांदेड नगरीतल्या भगवती हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजिस्ट आहेत. सरांचे चिरंजीव आहेत. ही पुढची पिढी अशा पद्धतीनं घडत चाललेली आहे.
2013 सालचा जो जो तुमचा हार्ट अटॅकचा प्रसंग आहे त्याच्यातूनच प्रेरणा मिळाली काय मुलाला सुद्धा कार्डिओलॉजिस्ट करायची?
हो, त्याच्यातूनही मिळाली. मी सर्पदंशावर तर खूप काम करतो म्हणलं, कारण मी फार लवकर ग्रामीण भागात आलो की त्यावेळेस मॉनिटरचा शोध लागला नव्हता, पण मी शिक्षण घेत गेलो आणि तुम्हाला सांगू शकतो की age is a not a limit.
हम्म हम्म हम्म.
Doctor is a student till is a last breath. प्रत्येक जण शेवटच्या श्वासापर्यंत विद्यार्थी राहायला पाहिजे. When he ceases to be a student, ज्या दिवशी त्याचं विद्यार्थी पण संपतं, ही डाईज. मृत्यू म्हणजे केवळ एक मिनिट, शारीरिक मृत्यू नाही, तुमची शिकण्याची प्रवृत्ती जर संपली तर तो तुमचा मृत्यू आहे. काय म्हणतात ते सर?
आपण सगळ्यात शेवटी घेऊ ते. आपण थोडं याच्या जवळ येतोय आता, म्हणजे कन्क्लूड करू आणि त्याच्यानंतर आपण प्रश्नोत्तर घेऊ.
एक स्लाइड शेवटची टाकू आपण ती प्रायमरी एड्स.
एक दोन सामाजिक दृष्ट्या आणि सांस्कृतिक दृष्ट्या खूप महत्वाचे प्रश्न आहेत, ते आपण घेऊया.
आपण मुलांना होत नाही ना ते विचारा आधी.
सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न असा आहे सर की वैद्यकीय व्यवसाय करत असताना सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीमध्ये तुम्ही जी जागरूकता मुखेड सारख्या तालुक्याच्या ठिकाणी आणली, त्याची प्रेरणा तुम्हाला कुठून भेटली? म्हणजे कसं काय एवढं शक्य आहे? आज एवढी व्यस्तता असते तुमची वैद्यकीय व्यवसायामध्ये.